अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पाच जानेवारी. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, मी तर सर्व जगाचे पाहतो आहे, तुला कसा वाऱ्यावर सोडेन. प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये अथवा गुरूंच्या जीवनामध्ये चमत्कार पाहिले तर सर्वसाधारणपणे त्याचे स्वरूप एकच असते, कारण भक्तांची सुखदुःखे, आशा, आकांक्षा, इच्छा याबद्दल यात बदलच होत नाहीत. मात्र श्री गुरूंचा जन्म चमत्कार करण्यासाठी नसतो, ते त्याला महत्वही देत नाही, ती त्यावेळची गरज म्हणून ते त्याकडे पाहत असतात. समाज परिवर्तन करण्यासाठी, समाजामध्ये नीती, नियम, माणुसकी यांचे संवर्धन होण्यासाठी ते आयुष्यभर चंदनासारखे झिजत असतात. मात्र भक्तांची वागणूक बघितली की त्यांना स्वतःच्या मनाशी म्हणावे वाटते, नको नको जन्म देवा आम्हा. तरीही हे सारे विसरून जातात, जगल जगत कल्याणाचा धंदा सुरू ठेवतात. म्हणून प्रत्येक संतांच्या अथवा गुरूंच्या जीवनामध्ये आश्वासक असे एक वाक्य त्यांच्या तोंडातून निघून जाते, ज्यामुळे भक्तांना केवढा तरी आधार मिळून जातो. त्यातीलच हे वरील वाक्य, मी तर सर्व जगाचे पाहतो आहे, तुला कसा वाऱ्यावर सोडेन. या वाक्यामधून जो देखितो जग उभा राहून या, न लागे तया सोडावया ठाया, कृतीतून ज्यांच्या सदा जीव भक्ती, नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती हेच दिसून येते. कोणतेही संत घ्या अथवा गुरु घ्या, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ हे काय म्हणाले होते? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर शिर्डीचे साईबाबा श्रद्धा आणि सबुरी अथवा सबका मालिक हे हे तत्वज्ञान शिकवून जातात. तर गोंदावलेकराचे गोंदावलेचे ब्रह्म चैतन्य महाराज म्हणतात, जेथे नाम तेथे माझे प्राण. केवढी आश्वासक वाक्य आहेत ही ना. दीन दुबळ्यांना, गांजलेल्यांना प्रथम दर्शनी मानसिक आधार देऊन जाणारी ही वाक्ये.
त्या त्या संतांच्या जीवनात सारे सारच सांगून जातात. पण मी पाठीशी केव्हा आहे? पण मी तुला केव्हा वाऱ्यावर सोडणार नाही? पण नामामध्ये ब्रह्मचैतन्याचे अस्वत अस्तित्व तुला केव्हा जाणवेल? तर ज्यावेळी तू त्याने सांगितल्याप्रमाणे आचरण करशील त्यावेळी तुला त्याची प्रचिती येईल. श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे ही त्यांची सेवाच आहे आणि मग सेवेचे फळ म्हणजे त्यांच्या आश्वासक वाक्याचा आशीर्वाद व प्रचिती येईल. तुला त्यांची ते अनुभूती देतील यात संशय नाही. मात्र मनाला वाटेल तसे वागणे, मनाचे मनोरंजन करणे, ऐहिक सुखासाठी तळमळत बसणे, दुसऱ्याचे अंतःकरण दुखावणे, दुसऱ्याचे धन लुबाडणे हे जर तू करीत राहिलास तर अनाचाराचे फळ तुला तसेच मिळणार आहे. मात्र आशीर्वाद वाक्याची अनुभूती येणे अतिशय अवघड होईल. ते देण्यासाठीच बसलेले आहेत, मात्र तुझी झोळी सुद्धा तशी पवित्र हवी ना. भक्ती मार्गात राहायचे व मनाला वाटेल तसे वागायचे यासाठी श्री गुरूंच्याकडे वेगळा न्याय असतो. मात्र भक्ती मार्गातील माणसाला ते चटकन शिक्षा देऊन भोग भोगून संपवून टाकतात व त्याला स्वच्छ करतात. हळूहळू त्याला गुरूंच्या शब्दाची, वाक्याची, वाचलेल्याची प्रचिती देत असतात. प्रस्तुतीचे यशवंत बाबा यांचे वाक्य श्री महाराज व मी स्वतः माळावरती बसलेलो असताना माझ्या मनात माझ्या दोन्ही मुलांच्या आजारपणाचा विषय घोंगावत होता. माझ्या मनातील विचारांना उघड दिलेले हे उत्तर होते. तेवढ्या वाक्याने मला केवढा धीर आला होता. अरे यांना तर सारेच कळते आहे. ते आपली चिंता वाहण्यास समर्थ असताना मी काळजी कशाला करू? मी काळजी केली तर ते कशाला काळजी करतील? यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर.